कोणाच्या अंगात येत नाही हे मी म्हणत नाही, पण कोणाचे दिवसभर दारू पिते आणि संध्याकाळी आहा, आहा. काय आहे बरं? मी लोकांना ज्ञान शिकवतो आणि माईच बायको माया ऐके ना, चालली देवाजवळ. उठली सुटली की देवाजवळ उठली, शेजारी एका बाईच्या अंगात येऊ चालली जाईल. मग खरं खोटं चौकशी करणं नाही, गेली देवाजवळ. एक दिवस मी घरी म्हटलं हे जास्त झालं हिचं, आता बंद करा लागते. पण हिच्या नांदी लागू नाही. मी देवाजवळच गेलो डायरेक्ट, म्हटलं डीपीत बोट घालू, लागला शार्ट पाहून घेऊ. मी गेलो आणि देवाजवळच बसलो. मग असे लोक होते विचारणारे, मागातले लोक मला मानतात, मला म्हणे शिव्या होय पुढे. हा, मी पुढे झालो. मग तो देव मला म्हणे बोल भक्ता. मग मी म्हटलं देवा मला कानात बोलायचं आहे, कानात. तो देव मराठीवरचा हिंदीवर आला, ये नाही जमता. आणि माई हिंदी कच्ची आहे, मी म्हणू काहून नाही जमता. मग मी ना मागचे लोक आवरून घेतले, म्हटलं गळे हो पुढे कोणी जाऊ नका, माय होय लोक तुमचं काम नाही. मग ती देवी घुमू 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 थकली. मग त्या देवीचाच नवरा ते राळ जायला बसेल होता. काय म्हणतात त्याला इकडे?
राळ राळ, बरोबर आहे, बरोबर.
भगत. भगत नाही नाही, तो जायनारा भगत, तो राय जायला बसेल.
राळ राळ.
मग तो त्या देवीशी त्याच्या बायकोशी बोले, आई, बायकोले म्हणे आई. ते बाई म्हणे बोल बालक. मी म्हटलं का काय जोडपा आहे रे हे, मायले कायचं प्रेम, बोल बालक. मग तो बिडी वडे तिथं विस्तवावर आणि मग म्हणे आई हे बालक अज्ञान आहे. मले अज्ञान म्हणे गदान तो बिड्यावर. मी म्हटलं म्हण तू अज्ञान म्हण सज्ञान तुया मनानं म्हण, पण मले विचारूच दे. आणि ते देवी त्याचं ऐके, ते बालकाचं. त्या देवीला माहित आहे यांचं जर ऐकलं नाही हा राठी दिन दणके. हा ते देवी ऐके त्याचं. मग ते देवी मला म्हणे बोल. गेलो आणि त्या देवीच्या कानात बोललो, म्हटलं बाई पहिलेच लग्न होऊन नाही राहिले, माये झालं टिकू दे, टिकू दे. आणि तुले जर हे भक्तीन म्हणून लागत असेल हे तू घे, मी उदार आहे, हे तू घे, पण मले दुसरी करून दे. तेव्हापासून आता आमच्या घरची जर त्या देवीले दिसली तर ते देवी घुमता घुमता करते इसको भगा.
तुझ विना देवा कोणा म्हणे माझी जीवा. देवा, अय मुक्ताबाई, बोलू नये तू. रेट बाई, त्या बक्षाले पडला पाहिजे तो. पुढे पुढे सरक, नाही त्याला रेटून बसली. कानाचे पडदे फुटतील ना. बरं झालं त्या बुवानं आवाज कमी करेल आहे. हो, सरक पुढे. त्या बक्षाच्या पुढून इकडे सरका. हा, जमलं.
आता जरा खुला झाला.
हा, ऐक, त्या पोरीनं दाबून ठेवलता तो. तुझ विना देवा कोणा म्हणे माझी जीवा. देवा, तुला सोडून माझी जीभ दुसऱ्याचं नाव नाही घेणार.